महायुतीतील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी प्रचार पदयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण परिसर पिंजून काढत आहेत. त्याच अनुषंगाने किसान चौक परिसरात पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात निम्मा भाग झाल्यानंतर सायंकाळी पुन्हा कलानगर, बनगरमाळ, तीनबत्ती चौक परिसरातून पदयात्रा निघाली होती. अशातच अचानकपणे जोरदार पावसाची सुरुवात झाली, परंतु राहुल आवाडे यांनी पदयात्रा न थांबवता भर पावसातही ती सुरूच ठेवली. त्यांचा उत्साह पाहून भागातील अनेक युवकांनी त्यांना साथ देत त्यांच्यासोबत पदयात्रेत सहभागी झाले. तसेच महिलाही सहभागी झाल्या होत्या. फेरीतील युवकांचा उत्साह कौतुकाचा विषय बनला होता. किसान चौक येथून भागातील ज्येष्ठ मान्यवर व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाळून पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. प्रत्येक भागाभागात महिलांकडून राहुल आवाडे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले, तर सुवासिनींनी राहुल आवाडे यांचे औक्षण करत त्यांना शुभाशीर्वाद दिले. सांगता प्रसंगी बोलताना राहुल आवाडे यांनी मतदारांच्या सर्वांगीण विकासासाठी आपले काय विजन आहे या संदर्भात माहिती देताच परिसरातील प्रलंबित प्रश्नांची निर्गती तातडीने करण्याची ग्वाही दिली. यावेळी भागातील ज्येष्ठांसह तरुण तरुणी, महिला, भाजप महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.